आपलं मराठी साहित्य एवढं समृद्ध आहे की तुम्ही आज वाचायला सुरुवात कराल ना, तर तुमचा अख्खा जन्म अपुरा पडेल एवढं साहित्य आपल्या मराठीमध्ये. मला असं वाटतं एक पुरुष एका स्त्रीची गोष्ट उत्तमपणे सांगू शकतो.
पण तुला का असं वाटतंय की लेखकाला जास्त महत्व मिळत नाहीये?
तो लेखकाला काय लागतं? पैसा, मान, नाव, तीनच गोष्टी आणि त्या नाही आहेत.
कलाकार म्हणून प्रेमभंग होणं किती महत्वाचं आहे?
दिल तुटना जरुरी है. तो जो डायलेमा आहे ना, तो रिअल लाईफचा डायलेमा आहे की तुम्हाला हे पण नकोय, तुम्हाला हे पण नकोय आणि तुम्हाला ते पण हवंय आणि तुम्हाला हे पण हवंय. हा डायलेमामध्ये जेव्हा एक आर्टिस्ट अडकतो ना, तर त्याच्याकडनं काय काय घडून जातंय त्यालाही माहित नसतं. मी 4 वेळा स्वतः माझी गर्लफ्रेंड सोडून गेल्यावरती लिहायला सुरुवात केली.
तिने हात सोडला म्हणून हातात पेन पकडला.
हो हो, वा वा वा, लेखक लेखक जन्माला येतात नवीन.
<laughs>
गुलजारांपेक्षा उत्तम कोणी लिहित नाही.
का गुलजारचं काहीतरी ऐकूया आता.
अरे अभि, मला असं वाटतं की मी प्रेम जर लिहायला शिकलो तर ते गुलजारच्या इजाजत या चित्रपटामुळे.
क्या बात.
खूप वेळा तर असं झालेलं आहे की 3-3 दिवस लॅपटॉप उघडलाय आणि तो तसाच आहे आणि एक शब्द सुद्धा लिहिला नाही. असेही दिवस गेलेले. का आपण महाराजांवरती एक भव्य दिव्य सिनेमा करत नाही? मला प्रश्नच आहे, सगळ्यांना विचारायचा आहे मला प्रश्न. औरंगजेबाचं सैन्य शेतभर शेत तुडवत जात होतं तेव्हा माझा राजा म्हणाला होता ना, आपलं सैन्य जेव्हा जाईल तेव्हा माझ्या शेतकऱ्याच्या एका धान्याला सुद्धा धक्का लागता कामा नये.